मित्रांनो नमस्कार. नाथछाया गोट फार्मचे ऑनर संदीप गिरे सर सध्या पंजाबमध्ये टॉप क्वालिटी बीटल शेळ्या पाटी बोकड खरेदी करत आहेत. आपल्यापैकी ज्यांना कोणाला बुकिंग करायचं असेल तर लवकरात लवकर संपर्क करा. हे पहा, ही खरेदी झालेली आहे मित्रांनो पंजाबमध्ये. यातली आपण बुकिंग करू शकता किंवा आपण आपल्याला हवी तशी शेळी पाट बोकड आपण कॉल करून बुकिंग करू शकता. क्वालिटी पहा, ह्या आदंत पाटी आहेत, काही दोन दात काही चार दात, एकदम टॉप क्वालिटीमध्ये पहा. कानाची लांबी रुंदी, पंच पेज, बॉडी स्ट्रक्चर एकदम टॉपमध्ये. काही पिल्लावाल्या शेळ्या आहेत, त्या पण आपण पुढे पाहणार आहोत. यातली आपण बुकिंग करू शकता मित्रांनो. संदीप गिरे सरांची ही खरेदी झालेली आहे पंजाबमध्ये, किंवा आपण संपर्क करून हव्या तशा पाटी शेळ्या बोकड आपण बुकिंग करू शकता. हे पहा पिल्लावाल्या शेळ्या, पिल्ल पहा फुल पंच फेसमध्ये, एकदम टॉपमध्ये, एकदम टॉप क्वालिटीमध्ये. हे पहा, ही आपण शेळी बुकिंग करू शकता, या आधीची बुकिंग करू शकता आपण. ही खरेदी झालेली आहे किंवा आपण संपर्क करून हव्या तशा आपण शेळ्या पाटी बुकिंग करू शकता. गाडी लवकरच येणार आहे फार्मवर. अजून खरेदी चालू आहे, बुकिंग चालू आहे मित्रांनो. लवकरात लवकर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायची असल्यास. शेळ्या पाटी, आदन पाटी, बोकड, मोठे ब्रीडर सर्व काही आपल्याला भेटून जाईल. मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद चौऱ्याण्णव शेहेचाळीस अडुसष्ट. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास, बुकिंग करायचे असल्यास. धन्यवाद.